आता नवरात्र सुरू होत आहे, त्यामुळे आपण देवीच्या रूपांबद्दल जाणून घेणारच आहोत. मातेशी संबंधित असणारी तिची रूपं आज आपण पाहणार आहोत. 51 शक्तिपीठे जी माता सतीच्या शरीराच्या विविध भागांची प्रतीके आहेत. भारतीय उपखंडात सती मातेची 51 शक्तिपीठे आहेत. या शक्तिपीठांमध्ये आईचे वेगवेगळे अंग आणि तिचे दागिने दर्शवण्यात येतात. त्यामुळे हिंदू धर्माच्या अनुयायांसाठी मातेशी संबंधित ही स्थाने अत्यंत पवित्र आहेत. या शक्तिपीठांमध्ये लाखो भक्त मातेच्या दर्शनासाठी जातात. या तीर्थक्षेत्रांना जाऊन मातेचे दर्शन घेतल्यानं भक्तांना माता सतीचा आशीर्वाद मिळतो आणि त्यांचे सर्व संकट दूर होतात असे सांगितले जाते. या ठिकाणी माता सतीच्या शरीराचे वेगवेगळे भाग आणि तिचे दागिने पडले होते अशी आख्यायिका आहे. भगवान विष्णूने आपल्या सुदर्शन चक्रानं मातेच्या शरीराचे अनेक भाग केले. त्यांचे भाग पृथ्वीच्या वेगवेगळ्या भागात पडले, ज्याला शक्तिपीठ असे म्हटले जाते. येथे शक्ती म्हणजे मा दुर्गा, कारण माता सती हे दुर्गाजींचे रूप आहे. देवी सतीची आख्यायिका आता आपण ऐकणार आहोत. आख्यायिकेनुसार माता सतीचे वडील राजा दक्ष प्रजापती यांनी कंखल हरिद्वार येथे बृहस्पती सर्व नावाचा यज्ञ आयोजित केला होता. या प्रसंगी त्यांनी सर्व देवतांना आमंत्रणे पाठवली होती, पण त्यांनी आपली मुलगी सती आणि जावई शंकर यांना बोलावले नव्हते. पण शिवानं नकार दिल्यानंतरही देवी सती या कार्यक्रमासाठी वडिलांच्या घरी आली. जेव्हा माता सतीनं आपल्या दक्षांना विचारले तेव्हा या यज्ञासाठी सर्वांना आमंत्रण पाठवले आहेत, परंतु जावयाला आमंत्रण दिलं नाही, याचं कारण काय? हे ऐकून राजा दक्ष भगवान भोलेनाथांना वाईट बोलू लागले. आई सतीसमोर ते पतीला दोष देऊ लागले. हे ऐकून माता सतीला खूप वाईट वाटले. या दुःखात त्यांनी यज्ञासाठी केलेल्या अग्निकुंडात उडी घेऊन जीव दिला. जेव्हा भगवान शिवांना हे कळले तेव्हा क्रोधाने त्यांनी वीरभद्राला पाठवले, ज्यानं त्या यज्ञाचा नाश केला. तेथे उपस्थित असलेले सर्व ऋषी आणि देव त्यांचा क्रोध टाळण्यासाठी पळून गेले. भगवान शिवांनी माता सतीचे मृत शरीर त्या अग्निकुंडातून बाहेर काढले आणि आपल्या मांडीवर घेतले आणि इकडे तिकडे भटकू लागले. त्याचवेळी भगवान विष्णूंना माहीत होते की शिवांच्या क्रोधानं संपूर्ण सृष्टीचा नाश होऊ शकतो, म्हणून शिवांचा राग शांत करण्यासाठी त्यांनी आपल्या सुदर्शन चक्रानं माता सतीच्या शरीराचे तुकडे केले. मातेच्या शरीराचे हे भाग पृथ्वीच्या वेगवेगळ्या भागात पडले आणि त्यानंतर त्या भागांना 51 शक्तिपीठे असे म्हटले गेले. 51 शक्तिपीठे जी संपूर्ण भारतीय उपखंडात पसरलेली आहेत.
एक आहे हिंगलाज शक्तीपीठ. हे शक्तीपीठ पाकिस्तानच्या कराचीपासून उत्तर पूर्वेला 125 किलोमीटर अंतरावर आहे. पुराणानुसार येथे मातेचे मस्तक पडले होते. त्याची शक्ती कोटारी भैरवी कोट्टविषा आहे. कराची येथून वार्षिक तीर्थयात्रा एप्रिल महिन्यात सुरू होते. 2 नंबरवर आहे साखरमाता. सतीचे हे शक्तीपीठ पाकिस्तानातील कराची शहरातील सुक्कर स्टेशनजवळ आहे. जरी काही लोक याचे वर्णन नैनादेवी मंदिर बिलासपूर असे करतात. इकडे देवीचा डोळा पडला आणि तिला महिषा मर्दिनी म्हणतात. 3 नंबरवर आहे सुगंधा सुनंदा. बांगलादेशातील शिकारपूरमधील बरिसालपासून सुमारे 20 किलोमीटर अंतरावरती सौंद नदीजवळ हे शक्तीपीठ आहे. असे म्हणतात की जेव्हा भगवान विष्णूंनी सुदर्शन चक्र वापरले तेव्हा सतीचे शरीर वेगवेगळ्या भागात विभागले गेले होते, तेव्हा त्यांचे नाक इथे पडले होते. नंबर 4 वर आहे काश्मीर महामाया. महामाया शक्तीपीठ जम्मू आणि काश्मीरमधील पहलगाव येथे आहे. मातेचा कंठ इथे पडला होता आणि नंतर येथे महामाया शक्तीपीठ निर्माण झाले असे मानले जाते. 5 नंबरवरती आहे ज्वालामुखी सिद्धिदा. भारतातील हिमाचल प्रदेशातील कांगडा येथे आईची जीभ पडली होती. याला आगीचे ठिकाण म्हणतात. मातेचे दर्शन घेण्यासाठी हजारो भाविक या शक्तिपीठावर येतात. 6 नंबरवर आहे जालंधर त्रिपुर मालिनी. पंजाबमधील जालंधर येथे देवी तालाब मंदिर माता त्रिपुर मालिनी यांना समर्पित आहे. धार्मिक मान्यतेनुसार येथे आईचे डावे स्तन पडले होते असे सांगितले जाते. 7 नंबरवरती आहे वैद्यनाथ जयदुर्गा. झारखंडमधील वैद्यनाथ धाम येथे आईचे हृदय कोसळले होते. तेथे मातेचे रूप जयमाता आणि भैरव वैद्यनाथ म्हणून ओळखले जाते. 8 नंबरवर येतं नेपाळ महामाया. गुजेश्वरी मंदिर हे पशुपतीनाथ मंदिरासोबत नेपाळमध्ये आहे, जिथे देवीचे दोन्ही गुडघे पडले असल्याचे सांगितले जाते. येथे देवीचे नाव महाशिरा आहे. 9 नंबरवर आहे मानस दाक्षायानी. हे शक्तिपीठ तिबेटमधील कैलास मानस सरोवराच्या मानसाजवळ आहे. आईचा उजवा हात इथे खडकावर पडला होता असं म्हणतात. 10 नंबरवर आहे विरजा. असाधारण हे शक्तिपीठ ओरिसातील उत्कल येथे आहे. येथे माता सतीची नाभी पडली होती. कटक, भुवनेश्वर, कोलकाता, ओडिसातील इतर लहान शहरांमधनं बसचा लाभ घेऊन पर्यटक या स्थळी प्रवेश करू शकतात. 11 नंबरवर आहे गंडकी. नेपाळमध्ये गंडकी नदीच्या काठावर पोखरा नावाच्या ठिकाणी मुक्तीनाथ मंदिर आहे. असे म्हणतात येथे देवीचे डोके पडले होते.
12 नंबरवर आहे बहुला बहुला चंडिका. आईचा डावा हात भारताच्या पश्चिम बंगालमधील वर्धमान जिल्ह्यापासून 8 किलोमीटर अंतरावर कटुआ केतुग्रामजवळ अजया नदीच्या काठावर पडला होता. 13 नंबरवर आहे उज्जैनी मांगल्य चंडिका. भारतातील पश्चिम बंगालमधील वर्धमान जिल्ह्यापासून 16 किलोमीटर अंतरावर असलेल्या गुस्कूर स्टेशनपासून उज्जैनी नावाच्या ठिकाणी आईचे उजवे मनगट पडले. 14 नंबरवर आहे त्रिपुरा त्रिपुर सुंदरी. भारताच्या त्रिपुरा राज्यातील उदयपूरजवळील राधाकिशोरपूर गावातील माताबरी पर्वताच्या शिखरावर आईचा उजवा पाय पडला होता. 15 नंबरवर आहे चट्टल भवानी. बांगलादेशातील चितगाव जिल्ह्यातील सीताकुंड स्टेशनजवळील चंद्रनाथ पर्वताच्या शिखरावरती छत्रालमध्ये आईचा उजवा हात पडला. 16 नंबरवर आहे त्रिशुता भ्रामरी. भारताच्या पश्चिम बंगाल राज्यातील जलपाईगुडीच्या बोडा मंडळातील सालबारी गावात ट्रायसोर्सच्या ठिकाणी आईचा डावा पाय पडला होता. 17 नंबरवर आहे कामागिरी कामाख्या. भारताच्या आसाम राज्यातील गुवाहाटी जिल्ह्यातील कामागिरी प्रदेशात असलेल्या नीलांचल पर्वताच्या कामाख्या ठिकाणी आईचे खाजगी अंग पडले होते. 18 नंबरवर आहे प्रयाग ललिता. भारताच्या उत्तर प्रदेश राज्यातील प्रयागराजच्या संगम किनाऱ्यावरती आईचे बोट पडले होते. 19 नंबरवर येतं युगांध भूतधात्री. पश्चिम बंगालमधील वर्धमान जिल्ह्यातील खीरग्राम येथील जुगड्या युगज्ञ ठिकाणी आईच्या उजव्या पायाचे बोट पडले होते. 20 नंबरवरती येतं जयंती जयंती. बांगलादेशातील सिल्हेत जिल्ह्यातील जयंतिया परगना येथील भोरभोग गावातील कालाजोर गावातील खासी पर्वतावर एक जयंती मंदिर आहे. आईची डावी मांडी इथेच पडली होती. 21 नंबरवर आहे कालीपीठ कालिका. आईच्या डाव्या पायाचे बोट कालीघाट, कोलकाता, पश्चिम बंगाल येथे पडले होते. 22 नंबरवर किरीट विमला भुवनेशी. पश्चिम बंगालमधील मुर्शिदाबाद जिल्ह्यातील लालबाग कोर्ट रोड स्टेशनच्या किरीट कोन गावाजवळ आईचा मुकुट पडला. 23 नंबरवर आहे वाराणसी विशालाक्षी. उत्तर प्रदेशातील काशी येथील मणिकर्णिका घाटावर आईच्या कानाची रत्नजडित कुंडली पडली. 24 नंबरवर आहे कन्याश्रम सर्वांनी. कन्याश्रमात आईची पाठ पडली होती.
25 नंबरवर आहे कुरुक्षेत्र सावित्री. हरियाणातील कुरुक्षेत्र येथे आईची टाच पडली होती. 26 नंबरवर आहे मनी देविक गायत्री. अजमेरजवळच्या पुष्पकच्या मणिबंधस्थानी गायत्री पर्वतावरती 2 मणिबंध पडले होते. 27 नंबरवर आहे श्रीशैलम महालक्ष्मी. बांगलादेशातील सिल्हेट जिल्ह्यातील ईशान्येला जैनपूर गावाजवळ शैल नावाच्या ठिकाणी आईची मान पडली. 28 नंबरवरती आहे कांची देवगर्भ. पश्चिम बंगालमधील बीरभूम जिल्ह्यातील बोलारपूर स्टेशनच्या ईशान्येला कोपई नदीच्या काठी असलेल्या कांची नावाच्या ठिकाणी आईची अस्थिकलश पडली होती. 29 नंबरवर आहे कलामाधव देवी काली. मध्य प्रदेशातील अमरकंटक येथील कालामाधव येथे शोन नदीच्या काठी आईचे डावे नितंब पडले होते, जिथे एक गुहा आहे. 30 नंबरवर आहे शोनदेश नर्मदा सोनाक्षी. मध्य प्रदेशातील अमरकंटक येथे नर्मदेच्या उगमस्थानी शोनदेश येथे आईचे उजवे नितंब पडले होते. 31 नंबरवर आहे रामगिरी शिवानी. उत्तर प्रदेशातील चित्रकूट येथील झाशी मणिकपूर रेल्वे स्टेशनजवळील रामगिरी येथे आईचा उजवा स्तन खाली पडला होता. 32 नंबरवर आहे वृंदावन उमा. उत्तर प्रदेशातील मथुरेजवळील वृंदावनातील भूतेश्वर ठिकाणी आईचे गुच्छ आणि चुडामणी पडले. 33 नंबरवर आहे सुची नारायणी. तामिळनाडूमधील कन्याकुमारी तिरुअनंतपुरम मार्गावरती सुचिथार्म शिवमंदिर आहे. इथे आईचे वरचे दात उधादंत पडले होते. 34 नंबरवर आहे पंचसागर वाराही. आईचे खालचे दात पंचसागरात अज्ञात ठिकाणी पडले होते. 35 नंबरवर आहे करतोयत बीच अपर्णा. बांगलादेशातील शेरपूर बगुरा स्टेशनपासून 28 किलोमीटर अंतरावर असलेल्या भवानीपूर गावाजवळील करतोया समुद्र किनाऱ्यावर आईची पायल तल्पा पडली होती. 36 नंबरवर आहे श्रीपर्वत श्रीसुंदरी. काश्मीरमधील लडाख भागातील डोंगरावर आईच्या उजव्या पायाचा घोटा पडला होता. दुसऱ्या मान्यतेनुसार आंध्र प्रदेशातील कुर्नूल जिल्ह्यातील श्रीशैलम या ठिकाणी उजव्या पायाची टाच पडली होती. 37 नंबरवर आहे विभाषा कपालिनी. पश्चिम बंगालमधील पूर्व मेदिनीपूर जिल्ह्याजवळील तमलुकमधील विभाषच्या ठिकाणी आईची डावी टाच पडली होती. 38 नंबरवर आहे प्रभास चंद्रभागा. गुजरातमधील जुनागड जिल्ह्यातील सोमनाथ मंदिराजवळील वेरावळ स्थानकापासून 4 किलोमीटर अंतरावर असलेल्या प्रभास परिसरात मातेचे उदर पडले.
39 नंबरवर आहे भैरव पर्वत अवंती. मध्य प्रदेशातील उज्जैन शहरात शिप्रा नदीच्या काठी भैरव पर्वतावर आईचे ओठ पडले. 40 नंबरवर आहे जनस्थान भ्रामरी. महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यात गोदावरी नदीच्या खोऱ्यात वसलेल्या जनस्थान येथे आईची हनुवटी पडली होती. 41 नंबरवर आहे सार्वत्रिक स्थान. आंध्र प्रदेशातील राजमुंद्री प्रदेशात गोदावरी नदीच्या काठी कोटिलिंगेश्वर मंदिराजवळील सर्वशैला ठिकाणी आईचा डावा गाल पडला. 42 नंबरवर आहे गोदावरी तीर. गोदावरी तीर शक्तिपीठ किंवा प्रसिद्ध शक्तिपीठ हे हिंदूंच्या प्रमुख धार्मिक स्थळांपैकी एक आहे. हे मंदिर भारताच्या आंध्र प्रदेश राज्यातील राजमुंदीजवळ गोदावरी नदीच्या काठी वसलेले आहे. कोटिलेश्वर मंदिर येथे आहे. या ठिकाणी आईचे दक्षिण गंड पडले होते. 43 नंबरवर आहे रत्नावली मिस. बंगालच्या हुगळी जिल्ह्यातील खानाकुल कृष्णनगर रस्त्यावर रत्नावली येथे रत्नाकर नदीच्या काठावर आईचा उजवा स्कंद पडला होता. 44 नंबरवर आहे मिथिला उमा महादेवी. भारत नेपाळ सीमेवर जनकपूर रेल्वे स्थानकाजवळ मिथिलेमध्ये आईची डावा स्कंद पडला होता. 45 नंबरवर आहे नल्हाटी कलिका तारापीठ. पश्चिम बंगालमधील वीरभूम जिल्ह्यातील नल्हाटी स्टेशनजवळील नल्हाटीमध्ये आईचे पायाचे हाड पडले होते. 46 नंबरवर आहे कर्नाटक जयदुर्गा. माता सतीच्या काही शक्तिपीठांबद्दल अजूनही गूढ आहे आणि कर्नाट अज्ञात ठिकाणी शक्तिपीठ हे त्या रहस्यमय शक्तिपीठांपैकी एक आहे. येथे आईचे दोन्ही कान पडले असल्याचे सांगितले जाते. 47 नंबरवर आहे वक्रेश्वर महिषा मर्दिनी. पश्चिम बंगालमधील वीरभूम जिल्ह्यातील दुबराजपूर स्टेशनपासून 7 किलोमीटर अंतरावर वक्रेश्वर येथे पहाड नदीच्या काठावर आईचे भ्रूम मध्य पडले होते. 48 नंबरवर आहे यशोश्वरी शक्तिपीठ. बांगलादेशातील खुलना जिल्ह्यातील ईश्वरीपूरच्या यशोर ठिकाणी आहे. धार्मिक मान्यतेनुसार या ठिकाणी सती मातेचे हातपाय पडले होते असे सांगितले जाते. 49 नंबरवर आहे अट्टहास फुलारा. पश्चिम बंगालमधील लाभपूर स्टेशनपासून 2 किमी अंतरावरती असलेल्या अट्टहास ठिकाणी आईचे ओठ पडले होते. नवदुर्गेच्या वेळी येथे मातेच्या भक्तांची गर्दी असते. 50 नंबरवरती आहे नंदीपूर नंदिनी. पश्चिम बंगालमधील वीरभूम जिल्ह्यातील सैंथिया रेल्वे स्टेशन नंदीपूरच्या हद्दीतील एका वडाच्या झाडाजवळ आईच्या गळ्यातील हार पडला होता. 51 नंबरवरती आहे लंका इंद्राशी. इंद्राशी शक्तिपीठ हे भारताच्या शेजारील श्रीलंकेतील त्रिकोमाली येथे आहे. धार्मिक मान्यतेनुसार श्रीलंकेतील त्रिकोमाली येथे आईचे पैंजण पडली असावी असे मानले.